कारचालकाचा ताबा सुटल्यानं भरधाव कार एका दुचाकीला ठोकरून रस्त्याकडेच्या ट्रकला घासत रस्त्यावर पलटी झाली. या अपघातात कारचालक आदित्य शीतल मिरजे हा गंभीर जखमी झाला, तर अन्य एक जण किरकोळ जखमी झाला. हा अपघात मंगळवारी सायंकाळी 7च्या दरम्यान Kolhapur सांगली महामार्गावर अतिग्रे फाट्यावर घडला. Kolhapur आतील नागाळा पार्क इथले आदित्य शीतल मिरजे हे आपली कार घेऊन मिरजला गेले होते. त्यांच्यासोबत नागेश गुंडाप्पा डोलारे होते. ते सायंकाळी Kolhapur ला आपल्या घरी परतत होते. अतिग्रे गावाजवळ आले असता त्यांचा कारवरील ताबा सुटला आणि कारनं दत्तात्रय धोत्रे यांच्या दुचाकीला पाठीमागून ठोकरलं. त्यानंतर अतिग्रे फाट्यावर रस्त्याकडेला उभ्या असणाऱ्या एका ट्रकला ही कार एका बाजूने घासत रस्त्यावर 3 वेळा पलटी झाली. या अपघातात कारचा चक्काचूर झाला. कारच्या डाव्या बाजूचं एक चाक पूर्णपणे तुटून बाजूला पडलं होतं. अपघात होताना रस्त्याकडेला अतिग्रे गावातील महिला थांबल्या होत्या. त्या वेळीच बाजूला झाल्यानं संभाव्य हानी टळली. या अपघातात कार चालक आदित्य मिरजे हे गंभीर जखमी झाले. ग्रामस्थांनी त्यांना तात्काळ रुग्णवाहिकेतून Kolhapur आत cpr रुग्णालयात दाखल केलं. या अपघाताची नोंद रात्री उशिरा हातकणंगले पोलिसात झाली आहे.